कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे, तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देखील 11 नगरसेवक निवडून आले होते. त्या पाठोपाठ मनसेचे 5 नगरसेवक होते. एकंदरीतच गेल्या काही दिवसांपासून अतिशय नाट्यमय अशा घडामोडी या कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात पाहायला मिळत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवळपास 4 नगरसेवक हे गेल्या अनेक दिवसांपासून बेपत्ता आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाने आपापला गट स्थापन केला असला तरी आत्तापर्यंत हे 4 नगरसेवक कुठे आहेत हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. आपल्यासोबत आता स्वतः उबाठाचे जिल्हाप्रमुख अल्पेश आहेत. अल्पेशजी, सांगा नेमकं काय प्रकरण आहे? म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही तुमचा गट स्थापन केला, शिंदे गटाने देखील त्यांचा गट स्थापन केला, मात्र हे 4 नगरसेवक आजपर्यंत कुठेच दिसलेले नाही.
हा, याच्यासाठीच आजची खरं प्रेस बोलवण्यात आली होती, कारण की काल मनसेचे नेते राजू पाटील साहेब असतील, त्यांनी त्यांचा गट स्थापन केला. काल शिंदे गटाचे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे असतील, त्यांनी त्यांचा गट स्थापन केला. दोघांनी त्यांनी त्यांच्या काल भूमिका देखील स्पष्ट केल्या. त्यांची भूमिका स्पष्ट करत असताना मनसेची आणि शिंदे गटाची युती झाली हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये आमचे 4 शिवसेनेचे नगरसेवक कुठं आहेत याबद्दल मात्र या दोन्ही नेत्यांनी बोलणं टाळलं.
अजूनही संभ्रम आहे, काही नगरसेवक तुमच्या संपर्कात आहेत का? कारण वारंवार सांगितलं जातं की चौघेजण देखील not reachable आहेत. माध्यमांनी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे फोन लागत नाही, तर कुणी फोन उचलत नाही. नेमका काय प्रकार आहे, कुठे आहेत ते नगरसेवक, कुणावर आरोप आहेत?
बघा, पहिले तर ह्या गोष्टी मी दोन पद्धतीने सांगेल. पहिली पद्धत तर अशी आहे की निवडून आल्याच्या दिवसापासून हे 4 नगरसेवकांचा चेहरा प्रसारमाध्यमांनी सोडा, लोकांनी देखील पाहिलेला नाही. तर लोकशाहीमध्ये जर असे 4 नगरसेवक जर गायब असतील तर हे यांच्या जीवाला किती मोठा धोका असू शकतो किंवा हे सुरक्षित आहेत की नाही आहेत हा पहिला प्रश्न निर्माण होतो. दुसरी गोष्ट सांगतो की यातल्या बऱ्यापैकी नगरसेवकांनी आमच्याशी संपर्क केला, आम्हाला डांबून ठेवण्यात आलेलं आहे, आम्ही लोकेशन देतो, तुम्ही आम्हाला इथून घेऊन जा, असे कंटिन्युअली त्यांच्याकडून आम्हाला फोन.
कोणत्या नगरसेवकाचे फोन तुम्हाला संपर्कात आहेत, नावं काही माहिती मिळेल?
कल्याण पश्चिममधील आमचे केणे असतील किंवा आमचे राहुल कोट असतील, तर या सगळ्यांचे संपर्क आम्हाला होत असतात आणि त्यांनी संपर्क करून आम्हाला सांगितलेलं आहे की आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबरच राहायचं आहे, परंतु जबरदस्तीरित्या आम्हाला तिथं डांबून ठेवण्यात आलं.
अशी एक चर्चा आहे की हे मनसेतून तुमच्याकडून उमेदवारी घेऊन निवडणूक जिंकून आलेत, मात्र हे पुन्हा मनसेकडे जाणार आहेत, अशी एक राजकीय वर्तुळात सध्या चर्चा आहे.
बघा, शेवटीला संख्याबळ काय बोलतं ते महत्त्वाचं आहे. आज 7 लोकांचा मिळून गट स्थापन झालेला आहे, त्याच्यामुळे मेजॉरिटीमध्ये गट आमच्याकडे आहे. दुसरी गोष्ट, जे नगरसेवक 2 मनसेचे सांगून आमच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत तर त्यांचा AB form हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही नगरसेवकांना पश्चिममधल्या निवडून आणण्यासाठी ज्या लोकांनी मतदान केलं ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार होते. तर मला असं वाटतं की ज्या चिन्हावरती, ज्या पक्षाच्या जोरावरती ते निवडून आले त्यांच्याशी इमान आणि इमानदारीमध्ये राहणं आणि राखणं हे त्यांचं कर्तव्य आहे.
या चौघांना तुम्ही आता बोलताय की संपर्क साधला, नेमके कुठे आहेत? त्यांनी सांगितलं असेल ना मी इथे आहे, मला यांनी ठेवलं आहे, असं कुणाकडे कुणासोबत आहेत सध्या ते?
ते कंटिन्यू त्यांचं लोकेशन बदललं जात आहे, परंतु संपर्कात 2-3 वेळा ते आमच्या आलेले आहेत आणि कंटिन्यू त्यांच्याकडून हेच सांगण्यात येत आहे की आम्ही आमच्या मनाच्या विरुद्ध यांच्याबरोबर आहोत.
कुणासोबत?
शिंदे गटासोबत किंवा मनसेसोबत, आता त्यांच्या दोघांसोबत आहेत ना, त्यांनी तर जाहीररित्या सांगितलं ना आमच्याकडे आहेत ते, फक्त ते त्यांना समोर आणत नाही आहेत. तर माझा फक्त प्रश्न असाच आहे की ते सुरक्षित आहेत का, आणि आहेत तर त्यांना प्रसारमाध्यमांच्या समोर आणावं आणि त्यांची भूमिका त्यांची स्पष्ट करायला लावावी.
तर पुढची भूमिका काय असणार आहे? कारण अनेक दिवस झाले हे चारही नगरसेवक समोर येत नाही आहेत, तर पक्ष म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
पक्ष म्हणून या चारही नगरसेवकांची सर्वप्रथम तर काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ॲडिशनल CP असतील, DSP असतील, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, आम्ही तिकडे त्यांच्या हरवल्याची तक्रार दाखल करणार आहोत. कारण का ती दाखल करणं गरजेचं आहे. कारण की परत एकदा तेच बोलेल की ती निवडून आलेल्या दिवसापासून गायब आहे, त्यांचे चेहरेही कोणी पाहिलेले नाही आहेत. तर ही मला असं वाटतं की ही अत्यंत चिंतेची बाब आहे आणि त्या अनुषंगाने सगळी पावलं उचलली गेली पाहिजेत.
अल्पेशजी, आता एकंदरीतच जर राजकारण सध्या पाहिलं तर मनसे शिंदे गटासोबत गेली आहे, तर तुमची भूमिका काय असणार आहे? कारण काल जेव्हा उमेश बोरगावकरांनी बाईट दिला, जे तुमचे गटनेते, त्यांनी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा सांगितलं की आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाने जर आम्हाला सन्मानजनक वाटा दिला तर आम्ही पुढे विचार करू किंवा निर्णय घेऊन सांगू.
सॉरी, ते असं नाही म्हणालेले,
तुम्ही शिवसेना भाजपसोबत जाऊ शकता?
ते असं नाही म्हणालेले. त्यांचं म्हणणं असं आहे की जो राजकीय पक्ष आम्हाला प्रस्ताव देईल तो प्रस्ताव आम्ही आमच्या वरिष्ठांना प्रस्ताव देईल तो आमच्या वरिष्ठांना दाखवला जाईल.
सन्मानजनक प्रस्ताव देईल,
वरिष्ठ ज्याला मंजुरी देतील त्यानुसार आम्ही भविष्य निर्णय घेऊ.
शिवसेना शिंदे गट किंवा भाजपसोबत उबाठा जाणार?
अगदी कोणासोबतही जाऊ, कारण की शेवटीला तो वरिष्ठांचा निर्णय असतो. पक्ष पातळीवरती निर्णय घेतले जातात आणि आमचा पक्ष हा आदेशांवरती चालणार आहे. उद्धव साहेब जो आदेश देतील तो आमच्यासाठी अंतिम असणार आहे.
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये राजकीय परिस्थिती ही दर दिवस बदलताना पाहायला मिळते. आत्ता देखील आपण जिल्हा प्रमुखांशी बोललो, त्यांनी देखील जर सन्मानजनक प्रस्ताव आला तर याबाबत वरिष्ठ जो निर्णय देतील तो त्याबद्दल आम्ही विचार करू असं सांगितलं. त्यामुळे एकंदरीतच आता कल्याण डोंबिवलीमधील राजकारण पुढे कोणत्या वळणावर जातं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.